आता जेव्हा आपल्या शेडवरती लहान कोकरं असतात त्यांच्यासाठी बघा, आम्ही सकाळचा तुतीचा जो पाला आहे तो बांधून ठेवतो आणि संध्याकाळचं थोडंफार असं गोळी पेंट वगैरे आहे ती गोळी पेंट वगैरे देतो. आणि जेव्हा पण अशी आपण ह्या बरणीतनं घेऊन येणार, म्हणजे आता ती सवय लागलेली आहे त्यांना, त्यामुळे ही जी कोकरं आहेत जेव्हा आपण घेऊन येतो ना त्यावेळेला त्यांना माहिती आहे आपल्यासाठी खायला आणलेलं आहे, मग ते आपल्या अवतीभोवती येणार. आता जी गोळी पेंट आहे ती आम्ही हा छोटासा टप आहे त्याच्यात ठेवतो, ज्याने ही खातात. म्हणजे ही एक सवय लागते त्यांना खायची. आता बाकी तर काही ती म्हणजे असं चारा वगैरे खाऊ शकत नाही, अजून लहान आहे ती, त्यामुळे ही गोळी पेंड वगैरे जी आहे ती थोडी थोडी चगळणार. आणि ही जी कोकरं आहेत ही मी खूप चांगल्या प्रकारे खातात वगैरे. आणि तुतीचा पाला एक खूप छान खातात, कारण की तुतीचा पाला सर्वात चांगला आणि ह्यांना आवडतं सुद्धा, त्यामुळे तो एक खातात. आणि आमच्याकडे नेरड्यांचा पाला सुद्धा येत असतो, तो नेरड्यांचा पाला सुद्धा आम्ही बांधून ठेवतो. समजा रात्री एखाद्याला असं वाटलं की खाऊ, मग ती कोकरं काय करतात, जिथे बांधलेलं आहे तिथं आणून खातात, येतात आणि खातात. म्हणजे ज्याला ज्याला जशी जशी आता गव्हाण्यांमध्ये आपण चारा टाकतो मोठ्यांसाठी, मग मोठ्यांसाठी चारा टाकतो तर मोठी कशी जेव्हा भूक लागेल तेव्हा खातात. मग तसंच हे लहान कोकरं आहे, ह्या लहान कोकरांना आता संध्याकाळचा थोडा टाइम आम्ही सोडतो, ते तुम्हाला माहितीच आहे. तसंच ह्या मोठ्यांसोबत सोडून देतो. त्याने मग जी बारीक बारीक कुठेतरी चारा असेल कवळा, तो चारा खाणार ती खुरडून. आणि ही जी मोठी आहे बाकीची अगदी ह्यांच्यापेक्षा लहान आहेत ती मात्र काय खात तर नाही, पण आपलं मागणं मागणं तुतीच्या पाल्याला थोडंसं हिथं टेस्ट करणं तिथं टेस्ट करणं असं चालू असतं. आणि ही जी गोळी पेंड आहे ही जेव्हा आम्ही सोडतो त्यावेळेला थोडीशी दारात सुद्धा टाकतो, ज्याने ती येतात आणि त्यांना माहिती तिथे टाकलेलं आहे. समजा एखाद्या वेळेला आपण टाकायला विसरलं तर ती येऊन सांगतात सुद्धा की टाकलेलं नाहीये, ओरडत राहणार. मग आपण आणून त्यांना टाकायचं आणि ते खातात. मग ही अशी एक चांगली सवय लागते आणि हे असं थोडंफार त्यांना देणं खूप गरजेचं आहे. आता बघा टपातला संपलाय म्हणून सर्व निघून गेले. हे असं थोडं थोडं आम्ही देत असतो. ही दोघं खूप चांगल्या प्रकारे खातात, तुतीचा पाला वगैरे असू दे सर्व व्यवस्थित खातात. ह्या दोघांचं काही नाही टेन्शन. हा जो आहे तो मात्र जास्त प्रमाणात खात नाही, थोडासा खाल्लेल्यासारखा दाखवतो. आणि जी बाकीची बारीक कोकरं आहेत ही छोटी छोटी, ही कोकरं पण ना ते ह्या दोघांसोबत शिकतात. आणि ना प्रत्येक टायमाला बघायचं, आपल्याला शिकवायची गरज नाही, ती जेव्हा बघतात. आता ही जी बारीक कोकरं आहेत ह्याच्यासोबतची ती खात असतात ना त्यावेळेला बघून बघून ती शिकत असतात की आपल्याला काय खायचं आहे. ती गेले तर म्हणजे आपल्यासाठी काहीतरी असणार आहे तिथे खायला. म्हणून अशा प्रकारे आपल्याला ह्यांना खायला ही जी आहे ती त्यांना मागच्यांना शिकवत असतात खायला वगैरे, त्यामुळे ही सर्व खात असतात. आता बघा हे माझ्या हातात नाहीये पण त्याला वाटतंय हातात आहे.
हे असं आपण खायला घालायचं आहे, ज्याने म्हणजे ती उपाशी नाही राहणार. आणि कसं होईल की एखादीला समजा दूध कमी असलं तर आपण वरचं दूध तर पाजतोयच, पण त्याच्यासोबत फक्त दुधावर नाही तर असं काहीतरी थोडं थोडं लावायचं आहे, ज्याने त्यांना वेगवेगळी टेस्ट लागणार आहे. आणि कवळा पाला हा आपण कायम बांधून ठेवायचा आहे. समजा वेगवेगळं द्या, सकाळचं तुतीचं द्या, संध्याकाळचं दुसरं काय मेथी घास असतो, तो एक कवळा असतो, तो एक ह्या अशा कोकरांसाठी खूप चांगला आहे, तो बांधून ठेवा तुमच्याकडे असला तर. आमच्याकडे तर नाही आहे, म्हणून आम्ही ज्या नेरड्या असतात त्यांचा पाला जो असतो तो कवळा असतो, तो कोकरांसाठी खूप छान आहे, म्हणून आम्ही तो बांधून ठेवतो आणून. म्हणजे त्यांना खायची पण सवय लागते, चाऱ्याची पण लागते. आणि असं थोडंफार आम्ही आता त्यांची म्हणजे सुरुवात आहे खाण्यासाठी. आणि ह्या दोघांना मात्र आता सवय लागली, चारासुद्धा खातात, कुठला तुतीचा पाला टाका, नेरड्या आणून टाका तरी ती खातात. पण ती एक सवय लागली की छोट्या कोकरांसोबत थोडंफार खाणार. आणि त्या दुधाच्या आहेत त्यांच्यासाठी तर देत होती, त्यांच्यात पण जाऊन ती बारकी ही जी मोठी आहे ती तोंड टाकणार आणि त्यांनाही खाऊन देणार नाही. म्हणजे झटापटी लागते, मला खायचंय मला खायचंय असं चालू असतं. पण त्या मोठ्या मेंढ्या असतात त्या काय ऐकत नाही ह्यांना. त्यामुळे असं बघा हे सवय अशी असणं खूप गरजेचं आहे, ज्याने आपण म्हणजे समजा दूध कमी असलं एखादीला आणि आपल्याकडून दूध पाजतोय पण तरी पण त्यांच्या पोटाला कमतरता असली तर असा जो कवळा पाला आहे तो थोडाफार चगलणार, ज्याने त्यांच्या पोटात थोडंफार काही ना असणार आहे चारा वगैरे. तर दूध पियत नाही. अशा काही मेंढ्या आहेत ज्या बाहेरचं दूध अजिबात पियत नाही, फक्त मेंढीच्या अजिबात ही दूध बाहेरचं म्हणून पियत नाही. आणि हे जो आहे तो वरचा दूध पितो. आणि त्या दुसरी कोकरं आहेत ती आता तिकडे गेलेली आहेत, ती मात्र त्यांच्याच आईचा दूध पितात, म्हणून दुसऱ्या कोणाला नाही. फक्त म्हणजे ह्यो एक आहे जो थोडाफार दूध पितो आणि जास्त नाही पित, ते पण थोडंसं पितो. आणि जी कवला पाला वगैरे आहे ती चाचरून वगैरे व्यवस्थित खातात, त्यामुळे कोकरांचा पण अजिबात टेन्शन नसतो. तेव्हा पण आपल्या शेडवर ही लहान कोकरं असतात ना, त्यावेळेला मात्र एक काळजी घ्यायची आहे आपल्याला. आता ती काळजी म्हणजे कशी की आपण मेंढरांसाठी आता म्हणजे तुम्हाला मी सांगितलंच आहे, उन्हाळ्यात आपण पाणी खास करून प्रत्येक टायमाला बकेट बघून आपल्याला भरून ठेवायचे आहे. पण ही जी लहान कोकरं आहेत, आता ही जी बघा ही जी कोकरं आहेत, ही लहान कोकरं आहेत ना, ह्या कोकरांनी ना पाणी नाही प्यायला पाहिजे. ही जी लहान कोकरं आहेत ह्यांनी पाणी नाही प्यायला पाहिजे, कारण की ह्यांना आत्ताच पाणी पिणं चांगलं नाही आहे. ती लक्षणं मात्र कसं होतंय माहिती का, जेव्हा पाणी ही पितात त्यावेळेला लगेच लगेच ह्यांना काही प्रॉब्लेम येत नाही आणि आपल्याला समजून पण येत नाही की ह्यांना काही प्रॉब्लेम आहे, उड्या वगैरे मारणं अगदी नीटनेटकं. पण हा एक आम्हाला आलेला अनुभव आहे की ही जी लहान कोकरं आहेत ना त्यांना मात्र दगाफटका होतो. आणि ज्या वेळेला आपण उपचार मात्र करायला जातो त्यावेळेला उपचार होत नाहीत लवकर.
हा एक म्हणजे प्रॉब्लेम येतो आणि त्या वेळेला मात्र दगावली जातात ही पिल्लं. म्हणून लहान कोकरांनी सहसा पाणी पिऊ नये ह्याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. आता ती कशी घ्यायची की ही जी लहान कोकरं दुधावरती आहे ह्यांना समजा मेंढीचं दूध कमी असेल तर आपण बाहेरचं दूध पाजू शकतो, पण बाहेरच्या दुधात सुद्धा पाणी नसलं पाहिजे, अशी ही काळजी घ्यायची आहे. पाणी बाहेरच्या दुधात सुद्धा नसलं पाहिजे. आणि जास्तीत जास्त ह्यांना शरीरात उन्हाचा त्रास होतो त्यावेळेला मात्र काय करायचं आहे, उन्हाचंच नाही तर पाऊस असू दे, तुमचा कुठलाही ऋतू असू दे, प्रत्येक ऋतूमध्ये कोकरांचं अशीच काळजी घ्यायची. त्यांनी जेमतेम म्हणजे 1.25 महिना तरी पाणी नाही पियायला पाहिजे, ही काळजी घ्यायची आहे. 1.25 महिन्याच्या आत पाणी नाही पियायला पाहिजे, नाहीतर त्यांना मग जो त्रास होतो त्यांना मात्र आपण कितीही नंतर उपचार करायला गेलात, कारण की तो लगेच दिसून येत नाही. त्यांच्या जो हृदयाला त्रास होतो तो आपल्याला लवकर दिसून येत नाही, फुफ्फुसाला, त्यामुळे तो पाण्याने त्रास होतो. जेव्हाही पाणी पितात त्यावेळेला तो त्रास होतो. म्हणून मग आपल्याला त्यांना त्रास झाल्यावर समजत नाही. आज म्हणतोय आपण उड्या मारतोय आणि नंतर मेलेलं पडलेलं असणार आहे. मग त्यावेळेला ते बघून खूप म्हणजे वाईट वाटतं. हा एक अनुभव आम्हाला आलेला आहे. त्यामुळे आम्ही हा पाणी वगैरे जेव्हा असतो तीही पाणी कसं होतंय आपल्या लहान कोकरांसाठी खास करून समजा मेथी घास, दशरथ घास, सुबाबळ, ही जी तुती अशी जी झाडवर्गीय पाला आहे, झाडवर्गीय पाल्यामध्ये काय होतंय पाण्याचं प्रमाण कमी असते, तो ह्यांना द्यायचा आहे. म्हणजे त्याने म्हणजे सारखा सतत वाटेल तेव्हा गारवा पडेल पोटात, गार असणार, हिरवा असणार आहे, ते खात राहणार, त्याने मग पाण्याकडे नाही वळणार. आणि मग आपल्या मेंढींचं दूध आहेच, मग तो मेंढ्यांचं दूध पिणार आणि मग त्याच्यावर तो पाला वगैरे खात राहणार. आणि सुका चारा ह्या बारक्या कोकरांच्या पुढ्यात ना सुका चारा कधीच ठेवू नये. फक्त ही जी झाडवर्गीय पाळा आहे तो मात्र ठेवा, त्याने खाल्ली त्याने काही प्रॉब्लेम येत नाही. जवसर आता आमच्याकडे आता ती मोठी जी कोकरं आहेत, मी मगाशी जी दाखवत होती की बकेटीत आपल्या खात होते, तेवढी झाली तर नंतर पाणी पियाली मग काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण की तवसर ती लेंडी, आणि लेंडी पण कशी अशी ओलसर नाही, तर सुटसुटीत ह्या जशी मोठी मेंढरं लेंडी हाकतात ना तसं त्यांची सुटसुटीत लेंडी येईल तेव्हा मात्र त्यांनी पाणी प्यायला तरी चालतंय. पण तवसर 1.25 महिन्याच्या आत त्यांनी पाणी नाही प्यायला पाहिजे, नाहीतर मग दगावण्याची शक्यता असते. कारण की लवकर समजलं तर ठीक, एखाद्याला नाही समजलं तर मात्र 100% ते पिल्लू दगावलंच पाहिजे. साईडला बघा जी लहान कोकरं आहेत तिथं आम्ही टपात असं जे गोली पेंड आहे ती टाकून ठेवतो, ज्याने जेव्हा वाटेल तेव्हा त्यांना माहीत असतं आता की ह्या जागेत आपल्याला खायला आहे. आता ती दोघं जाऊन त्यांना खाऊच वाटले म्हणून तिथे जाऊन खात आहेत, बाकीच्यांचं खाऊन पोट भरून झालेलं आहे. आणि ही जेव्हा आपल्याला काळजी घ्यायची, आता कसं आहे की आपल्याला मोठ्या मेंढरांसाठी पण पाणी गरजेचं आहे आणि लहान कोकरांना आपल्याला पाणी पिऊन द्यायचं नाहीये. आता एकाकडे म्हणजे समजा कप्पे कप्पे असतील ती वेगळी परिस्थिती आहे की त्याच्याकडे कप्पे कप्पे आहेत तो बारकी वेगळी ठेवेल, थोडी दुसरी डिलिव्हरी झालेली वेगळी ठेवेल, एखादी मोठ्या आहेत त्या वेगळ्या ठेवेल, असा प्रत्येक कप्प्यातनं वेगवेगळा ठेवू शकतो. पण जेव्हा एखाद्याकडे असं वेगवेगळ्या कप्पे नसतील, वेगवेगळ्या ठेवण्याची सोय नसेल, आता आमचा एक कप्पा मोकळाच आहे, पण ती लहान कोकरं तिकडे जाऊन उड्या मारतात म्हणून आम्ही तिकडे काही बांधत नाही. आणि ती लहान कोकरं आहे ती हा जी फट आहे आमची शेडच्या फटी आहे, इथं ज्या जाळ्या आहेत त्या जाळ्यांच्या ह्या जाळ्यांच्या फटीतनं आत बाहेर आत बाहेर अशी फिरत असतात. त्यामुळे ती इकडे पण येतात, ती तिकडे पण. आणि इथं बकेट ठेवली की मात्र ती पाणी पितात, कारण की त्यांना वाटतंय की त्याच्यात दूध आहे. आणि ही मेंढरं जेव्हा पाणी पितात त्यावेळेला त्यांना वाटतंय ते दूध आहे आणि मग दूध असं समजून पितात, पण ते मात्र तिथेच मार खाल्लं जातं की दूध म्हणून पियाल्यावर त्यांना त्रास होतो. म्हणून आता ही बघा आम्ही कोपऱ्यात शेडमध्ये ही बकेट अशी लटकवलेली आहे, जिथे असं पूर्ण हे केलेलं आहे. आणि मेंढरं तर जी मोठी मेंढरं आहेत ती इथं पाणी पितात, ज्याला ज्याला गरज आहे तो येऊन पाणी पितो. पण जी बारकी कोकरं आहेत त्यांचा तोंड पोहोचत नाहीये तिथपर्यंत. मग अशी एक आयडिया केलेली आहे पाणी पियासाठी ह्यांच्यासाठी, कारण की ह्यांच्यासाठी पाणी पण गरजेचं आहे आणि बारक्या कोकरांसाठी पाणी नाहीच पाहिजे. त्यांना फक्त कवळा पाला असेल त्याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे. आणि ती त्यांच्या जी मेंढ्या आहेत त्यांचा दूध पियतच आहेत. आणि आता असं होईल म्हणजे मी बोलते की आम्ही खुराक वगैरे देतोय, गोळी पेंड देतोय, पण कसं आहे की असं नको प्रश्न व्हायला की खुराक देतोय आपण, तुम्ही खुराक देताय आणि खुराक द्यायला नाही सांगताय, पण असं काही नाही आहे. तर जी ही लहान कोकरं आहेत ह्यांना एक टेस्ट म्हणून आपण खुराक देतोय, एक वेगळी चव, आणि त्या खुराकाचा रिझल्ट बोललात ना तर खूप म्हणजे चांगला येतोय. जी ह्यांना लहानपणात गरज आहे शरीरासाठी, वाढ होण्यासाठी, तब्येत होण्यासाठी, तर वजन वाढायसाठी वगैरे तर खूप फायदेशीर येतं. बाकी ही लहान कोकरं आहेत काही समजून असं नाही आहे की दिवसाला 1 किलो खातायत का 5 किलो खातायत, तर अजिबात नाही. तुम्ही जर मुठ्ठीभर घातलात ना तर ते मुठ्ठीभरच खाऊन साईडला होणार आहेत. आणि ह्या मेंढरांसारखी तर अजिबात नाही आहे की तुम्ही रोज किती पण घाला खात राहतात, असं अजिबात नाही. तर ही लहान कोकरं तुम्ही मुठ्ठीभर घातलात तरी ती खातील, थोडंसं जास्त घातलात तरी ती खातील, पण गप साईडला जातील. पण ह्यांना गरज आहे म्हणून ह्यांना थोडंफार देणं म्हणजे हे ना थोडंफार दिलं तरी चालतंय. आणि प्रत्येकानं म्हणजे ज्याला समजा असं पिल्लं वगैरे चांगली बनवायचे त्यांनी थोडंफार फक्त कोकरांसाठी दिला तरी चांगलं आहे. आणि ह्यांना पाणी मात्र अजिबात देणं नाहीये, पाणीपासून लांब ठेवायचं आहे आपल्याला. आणि ह्यांना सवय लागलेली आहे आपल्याला काहीतरी खायला येणार. हे बघा ह्यांना साधी बोटं जरी तोंडात गेली तरी त्यांना वाटतंय की आम्हाला दूध भेटतंय. मग अशा दुधाच्या ह्याच्यावरच ती पाणी पित असतात. आणि मग पाणी पिताना ना पाणी पिताना मग त्यांना त्रास होतो. त्यामुळे आपल्याला ह्या लहान कोकरांची खूप काळजी घ्यायची आहे. त्यांना कवळा कवळा पाला ठेवला तर मात्र खायला. आणि समजा तुमच्या एखाद्याकडं आता कोणाकोणाला विकत आणणं पण परवडत नाही आणि ज्याला परवडत असेल त्याने विकत आणा किंवा स्वतःचा असला तर स्वतःही मक्का जो असतो तो सगळ्यात चांगला. म्हणजे आपण ही गोळी पेंड वगैरे देतोय त्याच्यापेक्षा चांगलं मका आहे. मक्याचा जो भरडा वगैरे करून ह्या लहान कोकराने दिलात, जेव्हा ही माती खायला शिकतात ना, मग त्या माती खायला शिकलीत की मग मात्र त्यांना ते भरडा वगैरे द्यायचं, ज्याने चव पण येते, टेस्ट लागते, त्यामुळे ती खायला चांगली शिकतात आणि चांगलं उलट त्याचा रिझल्ट तर अनेक फास्ट येतो. त्यामुळे ते आपण कधी पण जर समजा मका असेल तर मका, आता जी आम्ही गोळी पेंड देतोय ती गोळी पेंड बोललात तशी थोडी लांब आणि जाडसर असते. ती काय होते त्यांना चगळायला लागते, थोडा टाइम लागतो चगळायला आणि चगळताना मात्र ती थोडं तोंडातनं पडतं, थोडं तोंडात चगळलं जातं, असं काही होतं. वरची आपला भरडा आहे मक्याचा, तो भरडा मात्र चांगल्या प्रमाणात चांगल्या प्रकारे खातात ती आणि त्याचा रिझल्ट पण खूप चांगला येतो. म्हणून ह्या लहान लहान जी कोकरं आहेत ही छोटीशी, ह्यांची आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि आता कसं आहे माहिती का, ही लहान कोकरं आहेत, आता ही लहान कोकरं आहेत आमच्याकडे तर मेलच आहेत, त्यामुळे फिमेल ज्या आहेत आपल्याला, हा आपला जो शेड आहे आणि आपला जो पुढे वाढवायचा सर्व आहे व्यवसाय वगैरे, हा व्यवसाय आपला ह्या लहान कोकरांवरच आहे. आता लहान कोकरं आहेत कसे म्हणजे काय, फिमेल असतील तर ते आपल्याला पुढं फायदाच आहे आणि मेल असला तरी फायदा आहे का लॉस नाही, पण मेल एकदा विकला की मात्र संपतो तिथं. पण ज्या फिमेल आहेत त्या मात्र आपल्याला पुढे पिल्लं देत असतात. त्यामुळे ही लहान कोकरांची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि कसं आहे की जर आपल्याला समजा ह्यांचा बॉडी स्ट्रक्चर वगैरे खूप चांगला बनवायचा आहे, स्ट्रॉंग बनवायचा आहे, तर मात्र आपल्याला हे 2 महिने तरी खुराक वगैरे, जसं मक्याची भरडा समजा आणि असं काही एक खुराक वगैरे असतात, ते 2 महिने आपल्याला द्यायचं आहे. जर असं दिलं तर ह्यांचं जो वजन आहे, ह्यांचा बॉडी स्ट्रक्चर आहे तो खूप चांगला असतो. आणि मात्र 6 ते 8 महिन्यामध्ये हे क्रॉसिंगला येतात. ह्या ज्या फिमेल आहेत ना त्या क्रॉसिंगला येतात 6 ते 8. समजा 6 महिन्यामध्ये नॅचरल ते येतात, पण आपण 8 महिन्यात जरी केलं क्रॉस किंवा 10 महिन्यात तरी मात्र जो येणारा पुढचा त्यांच्या पिल्लांचा रिझल्ट आहे तो खूप चांगला येतो आणि त्यांना दूध वगैरे पण खूप चांगला असतो. आणि ह्यासाठीच आपल्याला ह्या कोकरांची काळजी घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण शेडवर पाणी ठेवतो त्यावेळेला मात्र ही काळजी घ्यायची, त्यांना कवळा कवळा पाला खायला द्यायचा आहे. आणि कवळा पाला दिल्याने पाण्याची जर त्यांना अशी वड लागते ती होत नाही, कारण की त्यांच्या आधी पोटात गारवा असतो, पाण्याचं त्या ओल्या चाऱ्यामुळे असतोय. आणि जो म्हणजे त्रास होतो ह्याच्यामुळे त्यांच्या फुफ्फुसाला जो त्रास होतोय ना, तो त्यांच्या आतनं शरीरामधनं काय होतो हा तर आपल्याला पण माहीत नाही, काय प्रॉब्लेम नक्की होतो, पण फुफ्फुसाला त्यांच्या पाणी प्यायल्यावर त्रास होतो. आणि जेव्हा ती शी करतात त्यावेळेला त्या शी मधनं ना घाण वास येत असतो. तो घाण वास यायला लागला की समजायचा की ह्याने पाणी वगैरे पियालाय. समजा आपण सारखं शेडवर नसतो, त्यामुळे मग माहिती नाही पडत आपल्याला हा पाणी कधी पितोय. आणि मग हा त्रास झालेला आपल्याला. आता तुम्ही म्हणाल की ह्याला काहीच नाहीये, म्हणजे समजा तुम्हाला सकाळी तो चालतोय, उड्या मारतोय, अगदी मस्तपैकी दिसतोय, पण दुपारपर्यंत तो मेलेला असणार आहे, असं सुद्धा होतं. ह्याच्यासाठीच आपल्याला कोकरांना पाणी नाही द्यायचं आणि पाण्यापासून आपल्याला लांब ठेवायचे, कारण की आपल्याला पुढे आपला व्यवसाय वाढवायचा आहे. त्यासाठी ह्या लहान कोकरांना भले 2 महिने आपल्याला खुराक द्यावा लागला, थोडा कवळ्या पाल्याचं हे तडजोड करावं लागलं तरी चालेल, त्याच्यासाठी आपण करायचं आहे, कारण की ह्यांच्यावरच आपला पुढचा व्यवसाय आहे. आता ह्या साईडला आम्ही खुराक ठेवलेलाच आहे. आता ज्यांचं ज्यांचं पोट भरलेलं आहे ती येऊन इथं मस्त आरामात बसलेले आहेत. आणि ह्यांना इकडे काय ठेवतात तर ही प्रत्येकाच्या आईच्या पुढ्यात बसतात आणि नाहीतर मग ओरडा ओरड करतात, कारण की ही बारकी जी आहेत साधं खाली सोडलात ना कोकरांना आणि ह्यांना वरती ठेवलात तर मात्र ती ओरडत राहतात. म्हणून ह्यांना इकडेच ठेवायचं आहे आणि खुराक तिथं ठेवायचा आहे, ज्याने ती आता रात्रीचा खुराक ठेवला ना तर ती सकाळपर्यंत अगदी संपलेला असतो, कारण की ज्याला भूक लागेल, आता ह्यांची पोटं भरले ती आता एक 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 निवांत बसणार आणि जेव्हा वाटेल असं भूक लागलेल्यासारखं ती जाऊन पुन्हा तिथे खाणार. आणि आम्ही रात्रीचा हे खुराक वगैरे ठेवतो ज्याने असं ती खात राहतात. आणि सकाळी झालं की आपल्याला तुतीचा जो पाला आहे तो तुतीचा पाला आम्ही घालतो आणि तुतीचा पाला मग दिवसभर ती चगळत बसतात, ज्याने त्यांना सतत म्हणजे असं थोडं थोडं खाणं काही नाही काहीतरी शेडवर ठेवणं आपल्याला गरजेचं आहे.